राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. एटीएममधून रोकड काढण्यासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकाकडे मदतीचा बहाणा करून चोरट्यांनी एक लाख रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना खडकी बाजार परिसरात घडली आहे. याबाबत चौऱ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाने खडकी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार ज्येष्ठ नागरिक बोपोडी भागात राहायला आहेत. ते शुक्रवारी नऊ मे खडकी बाजार परिसरामध्ये कामानिमित्त आले होते. खडकी बाजारातील एका बँकेच्या एटीएममध्ये ते पैसे काढण्यासाठी गेले. एटीएमच्या बाहेर वीस ते पंचवीस वर्षांचा चोरटा पाळत ठेवून थांबला होता. ज्येष्ठाच्या पाठोपाठ चोरटा एटीएममध्ये शिरला. ज्येष्ठाने एटीएममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा पैसे बाहेर पडले नाहीत. त्यानंतर चोरट्यांनी त्यांना मदत करण्याचा बहाणा केला. पैसे काढून देतो असे सांगून त्यांच्याकडून एटीएम कार्ड तसेच सांकेतिक शब्द वा- घेतला. चोरट्यांनी पैसे काढण्यासाठी दुसरे एटीएम कार्ड वापरले. पैसे बाहेर पडले नाहीत. एटीएममध्ये तांत्रिक बिघाड असल्याची बतावणी चोरट्यांनी केली. त्यानंतर चोरट्यांनी पैसे चोरून नेले.